jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील भीमा व घोड नदीच्या संगमावर असणाऱ्या सांगवी दुमाला परिसरामध्ये धाडसी दरोडा टाकल्याची घटना घडली आहे. परिसरातील नलगे वस्तीवर मध्यरात्री बंगल्याचा दरवाजा तोडून चोरट्यांनी 25 तोळे सोने व 5.5 लाख रुपये रोख असा सुमारे 23 लाख रुपयाचा ऐवज दरोड्यांनी लंपास केला आहे. या प्रकरणी लक्ष्मण नलगे यांच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ST महामंडळाच्या नगर विभागासाठी 200 ई बसेसची मागणी करण्यात आली आहे. दिवाळीपर्यंत या बस नगर विभागाच्या ताफ्यात दाखल होणे अपेक्षित असल्याचा विश्वास STच्या नगर विभाग नियंत्रक मनीषा सपकाळ यांनी व्यक्त केला आहे. प्रवासी राजा दिनाचे औचित्य साधत विभाग नियंत्रक सपकाळ यांनी पारनेर आगाराला भेट देऊन प्रवाशांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. STच्या ताब्यात सध्या जुन्या गाड्यांची संख्या वाढलेली असली तरी STच्या नगर येथील विभागीय तसेच आगारामधील कार्यशाळेत गाड्यांची नियमित देखभाल दुरुस्ती करण्यात येते. त्यामुळे गाड्यांमध्ये रस्त्यावर बिघाड होण्याचे प्रमाण कमी असल्याचा दावा सपकाळ यांनी केला आहे. शिवसेना पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. लोकसभेला आम्ही मोठे मताधिक्य पक्षाच्या माध्यमातून दिले असून मातोश्रींचा व पक्षाचा उद्या आदेश प्राप्त झाल्यास पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार असल्याचे शिवसेना ठाकरे गटाची पारनेर तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी मत व्यक्त केलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मशाल यात्रा तसेच शिवसंवाद मेळावा व भगवा सप्ताह पारनेर तालुक्यात आयोजित करण्यात आला होता. 1.5 महिन्यापासून पेरणी केलेल्या खरीपातील पिकांना गत पंधरवाड्यात झालेल्या पावसाने तारले आहे, तर दुसरीकडे मका पिकावर पडलेल्या लष्करी अळीने मारले आहे, असे म्हणण्याची वेळ आता मका उत्पादक शेतकऱ्यांवर आली आहे. लष्करी अळीच्या प्रादुर्भावामुळे मका उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. मृग व रोहिणी नक्षत्रात झालेल्या पावसावर शेतकऱ्यांनी खरीपातील बाजरी, मका, तूर, उडीद, सोयाबीन, कांदा, कपाशीची पेरणी व लागवड केली. त्यानंतर पावसाने दडी मारल्याने शेतकरी चातकाप्रमाणे पावसाची वाट पाहत होते. पंधरवाड्याच्या विश्रांतीनंतर पावसाचे पुनरागमन झाले, त्यामुळे खरीपातील पिकांना जीवदान मिळाले. मात्र मका पीक जोमात आलेली असून परंतु लष्करा अळीच्या प्रादुर्भावामुळे कोमात गेलेली दिसून येत आहे. लष्करी अळीच्या हल्ल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहे.
शेवगाव तालुक्यातील कुरुडगाव येथील युवकाच्या विरोधात 2 कोटी 89 लाख रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या युवकाने शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली प्रति महिना 12% प्रमाणे परतावा देतो असे आमिष दाखवून अनेकांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. शुक्रवारी शेवगाव पोलीस ठाण्यात सोपान माधव काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शंकर रावसाहेब शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. प्रदीप भीमाशंकर तांगतोडे, अमोल भीमाशंकर तांगतोडे हे तिघेही भावंडे नदीतील सायपन व मोटारी काढण्यासाठी मंजूर येथील गोदावरी नदीच्या पात्रात उतरले असता दुर्दैवाने पाणी वाढल्याने हे तिघेही तरुण वाहत गेले. सुदैवाने जवळच शेळ्या चारण्यासाठी मंजूर येथील रहिवाशी असलेला ताराबाई छबुराव पवार व छबुराव बाबुराव पवार यांनी सदर घटना पाहिली. त्यांनी कोणताही विचार न करता तरुणांना वाचवण्यासाठी आपल्या अंगावरील साडीचा आधारे त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले असता त्यातील दोघांना त्यांनी बाहेर काढले. त्यात संतोष भीमाशंकर तांगतोडे हा तरुण वाहत्या प्रवाहात वाहून गेल्याने त्याचा मृतदेह आज काढण्यात प्रशासनाला यश आले आहे. ताराबाई यांच्या धाडसाचं कौतुक हे सर्व स्तरावर होत आहे. दरम्यान ताराबाई यांनी केलेले काम हे कौतुकास्पद आहे. आजच्या युगातील महिलांना आदर्श घालून देण्याचे काम ताराबाई यांनी केले असून ताराबाई पवार यांच्या कार्याचे आम्हाला कौतुक आहे. त्यांच्या या कामासाठी लवकरच शासकीय ठिकाणी प्रस्ताव पाठवून त्यांना मदत मिळवून देण्याचे काम करू, असे तहसीलदार संदीप कुमार भोसले म्हणाले. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती असलेल्या मुख्य बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या बाजारतळ या ठिकाणी असलेल्या व्यापारी धर्मशाळेसमोरील दुकानापुढे नगरपालिकेने मोठा गाजावाजा करीत पेव्हिंग ब्लॉक टाकले. सदरचे काम चालू असताना तेथील व्यापाऱ्यांनी चालू असणाऱ्या कामाबाबत या ठिकाणी पावसात पाणी साचेल व ग्राहकांना दुकानात येण्यास अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल, याकरता पाणी साचणार नाही अशी सूचना वजा विनंती केली. मात्र ठेकेदार व नगरपालिकेचे अधिकारी यांनी त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. याचा परिणाम गेल्या पावसाळा सुरू झाल्यापासून व्यापाऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. सदरच्या पाण्यामुळे दुर्गंधी पसरत असून परिसरातील व्यापारीसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबतीत तेथील व्यापाऱ्यांनी नगरपालिकेस निवेदने देखील देण्यात आली, मात्र त्यांना नेहमीप्रमाणे आश्वासन पलीकडे काही मिळाले नाही. आता तेथील व्यापाऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला असून 2 दिवसात संबंधित समस्यांच्या निवारण तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
कर्जत तालुक्यातील निमगाव गांगर्डा शिवारात बिबट्याचा वावर असल्याचे आढळून आले आहे. निमगाव गांगर्डा येथील विठ्ठल ढगे यांना त्यांच्या शेतात विहिरीवर बिबट्या दिसल्याचे त्यांनी वनविभागाला कळवले. त्यानंतर पायाच्या ठसांची वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली असता ते ठसे बिबट्याचेच असल्याचे आढळून आले. परिसरात बिबट्याने येथील शेतकरी उल्हास कर्डिले यांच्या गावरान गायीच्या कालवडीवर तसेच दादासाहेब गांगर्डे यांच्या गायीच्या वासरावर हल्ला करून ठार केले. बिबट्याच्या हल्ल्यात कालवड व गायीचे वासरू ठार झाल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले असून परिसरात दहशत बसली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर शिवारात चारी क्रमांक 15 व माणिकदेव रस्त्याची दुरवस्था झाल्याने येथील शेतकरी, विद्यार्थी तसेच वृद्धांना ये जा करताना मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पावसाळ्यामुळे या रस्त्याची बिकट अवस्था झाली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेकदा ग्रामसभेत ठराव मांडण्यात आले व बहुमताने मंजूर झाले, मात्र सत्ताधाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष न दिल्याने शाळकरी विद्यार्थ्यांसह दुग्ध व्यावसायिक, महिला, ज्येष्ठ नागरिकांना चिखल तुडवत प्रवास करावा लागत असून ग्रामपंचायतीने तातडीने या रस्त्याचे मजबुतीकरण करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. समाजातील प्रत्येक घटकासाठी केंद्र आणि राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात योजना जाहीर केल्या आहे. गावातील प्रत्येक पदाधिकाऱ्याने योजना लोकांपर्यंत पोहोचविण्याचे पालकत्व स्वीकारावे आणि अधिकाऱ्यांनीही संवेदनशीलतेने या योजनांची अंमलबजावणी करावी असे आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. शासकीय योजनांचा आढावा घेण्यासाठी मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत प्रामुख्याने केंद्र व राज्य सरकारच्या योजनांमध्ये येत असलेल्या त्रुटी कार्यकर्त्यांकडून जाणून घेण्यात आल्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.